Satara जिल्ह्यातील सह्याद्रीच्या कुशीत लपलेला कोयना जावळी पाटण परिसर लवकरच एक नवं रूप घेणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कालपासून दरे गावात मुक्कामी असून आज नवीन महाबळेश्वर प्रकल्पाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात बैठका आणि सादरीकरण पार पडली आहेत. MSRDCचे वरिष्ठ अधिकारी, वन विभाग अधिकारी तसेच अधीक्षक आणि संबंधित विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यासोबत उपमुख्यमंत्र्यांनी थेट PPTद्वारे प्रकल्प आराखडा पाहिला आणि प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक त्या बाबीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. कोयना, कांदाडी, सोलशी, जावळी, पाटण आणि महाबळेश्वर परिसराचा समावेश असलेल्या या अद्भुतपूर्व पर्यटन प्रकल्पामुळे हा संपूर्ण भाग नवीन महाबळेश्वर म्हणून नावारूपाला येणार आहे. त्यामुळे स्थानिकांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी, पायाभूत सुविधा आणि पर्यावरणपूरक पर्यटकांचा नवा अध्याय सुरू होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक भूमिका ग्वाही देत लवकरच या प्रकल्पाला अंतिम मंजुरी आणि आर्थिक पाठबळ मिळेल असाही विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
बघितलेलं आहे, ते कृतीत आणलेलं आहे. याच्यावर जवळपास 40 अधिकाऱ्यांनी, वेगवेगळ्या अधिकारी प्लस जे कन्सल्टंट आहेत श्री संजय देशमुख, आम्ही सगळ्यांनी मिळून या पूर्ण परिक्षेत्राचा फिरून, आरळ असू द्या, बाकी कोयनाच्या रिझर्वायर असू द्या, तापोळा असू द्या, या सर्व ठिकाणी फिरून जे जे आम्हाला आयडेंटिफाय करता आले त्या साईट्स आम्ही आयडेंटिफाय केलेल्या आहेत आणि हा 1153 स्क्वेअर किलोमीटरसाठीचा विकास योजना आम्ही तयार केलेला आहे. स्टेशन जे आयडेंटिफाय केलेले आहेत हे इंग्रजांनीच केलेले आहेत, ब्रिटिश गव्हर्नमेंटने केलेले आहेत. हा पहिला गिरिस्थान आहे जो स्वतंत्र भारतामध्ये आदरणीय शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून उदयास आलेला आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. बाकीचे हिल स्टेशन हे छोटे आहेत, 5 किलोमीटर, 4 किलोमीटर, स्क्वेअर किलोमीटर या क्षेत्राचे आहेत. परंतु आपला हा जो गिरिस्थान जो आहे, हा जे हिल स्टेशन आहे हे 1153 स्क्वेअर किलोमीटर आहे. आहेत त्यांचीच मागणी आहे की इथं हा प्रकल्प झाला पाहिजे, हा विकास योजना झाला पाहिजे, नागरिकांचा विकास झाला पाहिजे, शाश्वत विकास झाला पाहिजे. पुढे एकूण याच्यामध्ये पहा, आणि बऱ्याचदा असं विचारण्यात येतं की तुम्ही फॉरेस्ट डिफॉरेस्ट करणार की काय, जंगल निष्कासित करणार की काय, परंतु असं काही नाही आहे. जे प्रतिबंधित क्षेत्र आहे इथे फॉरेस्टचे पण अधिकारी आहेत आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये आम्ही काहीही करणार नाही. आणि जर काही साहसी उपक्रम असतील तर ते ते स्वतःच रन करणार आहेत. जे साहसी उपक्रम आम्ही प्रपोज केले, जसं काही झीप लाईन असू देत किंवा काही ट्रेल असू देत, हे त्यांच्याच सहमतीने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते सुरू होणार आहे.